Gudi Padwa आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
रामापूर-कमळापूर नदीवरचा पूल झाला नाही तर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्याचा बळीराजा शेतकरी संघटनेचा इशारा. रामापूर-कमळापूर नदीवरचा पूल झाला नाही तर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा गणेश शेवाळे यांनी दिला. यावेळी रामापूर-कमळापूर गावातील ग्रामस्थ व उपोषणाला बसलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद यादव, प्रहार तालुका अध्यक्ष कडेगाव व राहुल पाटील, आकाश शिंदे, राजेश नलावडे, सरपंच जयकर साळुंखे, युवा कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. रामापूर-कमळापूर येथे चालू असलेल्या धरणे आंदोलनाला बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे, चंद्रकांत यादव, जिल्हाध्यक्ष रामपूर गावचे बळीराजा संघटनेचे किरण शिंदे फलटणकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे महेश जिरंगे, बीजेपीचे सूरज पाटील, शहाजी पाटील यांनी जाहीर पाठिंबा दिला व लवकरात लवकर प्रशासनाने लक्ष घालून नदीवरचा पूल नाही केला तर तीव्र रस्ता रोको करण्याचा आंदोलन करण्याचा इशारा गणेश शेवाळे यांनी दिला.
अधिवेशनात असल्यामुळे दुधाच्या प्रश्नानिमित्त या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेचे माझ्याबरोबर आलेले नेते चंद्रकांत यादव साहेब आहेत, महादेव जानकर माजी मंत्री यांचे राष्ट्रीय समाज पक्षाचे महेश जिरंगे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत, शहाजी पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना प्रशासनाला या ठिकाणी इशारा देतोय की प्रहार आमचा भाव आहे. प्रहारची जनशक्ती मोर्चा असू दे ना तर बळीराजा शेतकरी संघटनेचा मोर्चा असू दे, बच्चू कडू असू देत नाही तर पंजाबराव पाटील असू देत आमचे संस्थापक अध्यक्ष, आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या लोकांच्या हिताच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस एकत्र येत असतो. या ठिकाणी आम्ही 4-8 दिवस झालं मुंबईला असल्यामुळे आलो नाही या मामा या ठिकाणी. तर या ठिकाणी रानात जाणारे शेतकरी मामा या ठिकाणी आलेले आहेत. हे 30-40 वर्षाचे जुनी लोक सुद्धा या ठिकाणी सांगतील की 30-35 वर्ष झाला हा पूल झाला आहे. आज मोदी म्हणतात आमच्या भारत देशात चंद्रावर पोहोचलेला आहे. चंद्रावर पोहोचून काय उपयोग आहे? इथं नदीत माणसं वाहून जायला लागलेले आहेत. 15 ते 16 माणसं गेलेत ना, 29 माणसं या ठिकाणी या 20 ते 30 वर्षामध्ये वाहून गेले आहेत. या गावातील लहान मुलं गेलेले आहेत. तरी या ठिकाणी PWD office, जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभाग असेल किंवा या ठिकाणचे आमदार खासदार असतील यांना या ठिकाणी इशारा देतो. पोलीस प्रशासनाला बी सांगू इच्छितो, लवकरात लवकर या मोर्चाचा आंदोलनाचा विचार करून हा नदीवरचा पूल नाही झाला तर बळीराजा शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रातली टीम घेऊन रामापूर कमळापूर या पुलावरती येणार आणि या पुलावरनं ज्या आजूबाजूला मोठे रस्ते हायवे जाणार आहेत त्या हायवेचा रस्ता रोको आम्ही या ठिकाणी करणार आहे. रस्ता रोको का करणार आहे तर सगळी बडी बडी नेतं पुढारी त्या रस्त्याने जातात आणि रस्ता रोको चक्काजाम झाल्यानंतर आंदोलनात जे होणारा नुकसान आहे त्याला सर्वस्वी या ठिकाणी पोलीस प्रशासन, PWD अधिकारी असतील म्हणून या ठिकाणी मी गंभीर इशारा देतो. लवकरात लवकर या पुलाचं काम चालू झालं पाहिजे. येणाऱ्या इलेक्शनचा काळ आहे, 6 महिन्यात, 3 महिन्यात, 2 महिन्यात किंवा महिन्यात आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे या गावाला परत आणि 2 वर्ष पूल करतो म्हणून पुढारी थप्पा देऊन जाणार आहेत. तरी या ठिकाणी आमच्या या लेखी पत्राचा विचार.